अन्न पुरवठा विभागाने वेळोवेळी मुदतवाढ देऊनही नागपूर जिल्ह्यातील 9.15 लाखाहून अधिक शिधापत्रिकाधारक लाभार्थ्यांनी ई-केवायसी केली नाही. यामध्ये मोठ्या प्रमाणात स्थलांतरितांचा समावेश आहे. ई-केवायसीची प्रक्रिया पूर्ण न करणाऱ्या लाभार्थ्यांचे रेशन म्हणजेच शिधा कार्ड सप्टेंबर महिन्यापासून बंद होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारतर्फे देशातील गरजू आणि गरीब नागरिकांना धान्य उपलब्ध करून दिले जाते. राज्य शासनाने शिधापत्रिकाधारकांना ई-केवायसी करून घेणे बंधनकारक केले आहे. अन्न सुरक्षा योजनेमध्ये अंत्योदय म्हणजेच AAY व प्राधान्य कुटुंब योजना PHH अशा दोन गटात लाभार्थ्यांचे विभाजन केले आहे. नागपूर जिल्ह्याचा विचार केल्यास येथे शहरात 4,24,622 शिधापत्रिका असून लाभार्थ्यांची संख्या 16,73,942हून अधिक आहे. ग्रामीणमध्ये 5,98,407 शिधापत्रिका असून 18,32,192 वर लाभार्थी आहेत. जिल्ह्यात एकूण 35,06,134 रेशन कार्ड धारक लाभार्थी असून आतापर्यंत 25,90,769 कार्डधारकांनी ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण केली आहे, तर 58,899 जणांना ई-केवायसी नाकारण्यात आली आहे. अनेक स्थलांतरित किंवा मयत लाभार्थ्यांची नावे शिधापत्रिकेच्या यादीत आजही कायम आहेत. स्थलांतरितांची ई-केवायसी होत नसल्याने दुकानदारांकडून त्यांच्या नावाची यादी प्राप्त झाली आहे. शहरात 16.73 लाख 942 लाभार्थ्यांपैकी सुमारे 4.70 लाखांवर लाभार्थ्यांची ई-केवायसी प्रक्रिया प्रलंबित आहे. अशी नावे शिधापत्रिकेतून वगळून सप्टेंबरपासून रेशन बंद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर तांत्रिक अडचणीमुळे देखील ई-केवायसी करण्यात अडथळा निर्माण होत आहे. अनेक शिधाधारकाचे थंब मशीन थंब लागत नाहीये, तर फेस ॲप देखील अनेकाचे फेस कॅप्चर करत नाहीये. यामुळे अनेक ई-केवायसी अद्याप झालेली नाही.
अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर आपके लिए लाए हैं एक खास ऑफर। सिर्फ 2000 रुपये दीजिए और ले जाइए washing machine, mobile phone, laptop, TV या घर में लगने वाले फर्नीचर के बाकी सारे सामान आसान किश्तों में। साथ ही हर खरीदी पर पाइए एक आकर्षक इनाम। हमारा पता है अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर, पंकज मंगल कार्यालय के सामने, रनाला, कामठी। Mobile number 9890136959। तो देर मत कीजिए और जल्द से जल्द आइए अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर में।